Amravati जिल्हा पोलीस पाटील पुरस्कार वितरण मेळाव्यात गुणवंत देवपारे यांनी केले मार्गदर्शन. विधान परिषदेत ही पोलीस पाटील यांची स्वतंत्र प्रतिनिधित्वाची गरज असल्याचे मत केले व्यक्त. आज दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आदर्श हॉटेल अमरावती येथे आयोजित महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेच्या वतीने कर्तव्यदक्ष आदर्श जिल्हा पोलीस पाटील पुरस्कार वितरण मेळावा पार पडला. यावेळी काँग्रेसचे नेते गुणवंत देवपारे यांनी मार्गदर्शन केले. गावामधील पोलीस पाटील हा गावाचा पाया असून त्याचे मानधन पंधरा हजाराहून पंचवीस हजार व्हावे यासाठी शासनाने प्रयत्न केले पाहिजे. जो पोलीस पाटील गाव पातळीवर होणारे सामाजिक वाद व वैचारिक कलह यांचे गाव पातळीवरच निदान लावेल व ते इतरत्र कुठं जाणार नाही याची दक्षता घेणाऱ्या पोलीस पाटील यांना वर्षाला एक लाखाचा पुरस्कार मिळाला पाहिजे. तसेच शैक्षणिक क्षेत्रातील बाजू मांडण्यासाठी पदवीधर मतदारसंघ आहे. त्याचप्रमाणे ज्या गावकुसातील समस्या पोलीस पाटील यांच्याकडे येतात त्या समस्यांचे निवारण करण्याकरता विधान परिषदेवर पोलीस पाटलांचं स्वतंत्र प्रतिनिधित्व असलं पाहिजे, असे मत गुणवंत देवपारे यांनी व्यक्त केले. यावेळी पोलीस पाटील संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष माननीय नागरगोजे पाटील, जिल्हा अध्यक्ष राहुल उके पाटील, विद्रोही कवी गोविंद पोलाड, राहुल ठाकरे पाटील, गोपाल पाटील अरबट, सुचित्रा मेश्राम, सुधीर गानोरकर, नारायणराव धवले, विष्णुपंत चौके, कैलाश धवडे सह अनेक पोलीस पाटील उपस्थित होते.
तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.